आदिवासी बांधवांसोबत तईचीवाडी जांभे येथे धीरज निलेश सांबरे यांचा वाढदिवस साजरा. संपूर्ण ग्रामस्थांसोबत केले स्नेहभोजन. लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजले आहेत. भिवंडी लोकसभेमध्ये जिजाऊ विकास पार्टीचे उमेदवार निलेश सांबरे यांनी निवडणूक जाहीर केली असल्याने भिवंडी लोकसभेतील वातावरण ढवळून निघालं आहे. जिजाऊ संघटनेचे पदाधिकारी गावोगावात खेडोपाड्यांवर जिजाऊच्या माध्यमातून निलेश सांबरे यांनी केलेल्या कार्याची माहिती सर्वसामान्य मतदारांच्या घरामध्ये जाऊन देत असून त्या माध्यमातून निलेश सांबरे यांनी जोरदार प्रचारामध्ये आघाडी घेतली आहे. प्रत्यक्ष निलेश सांबरे यांच्या कुटुंबातील अनेक सदस्य, जिजाऊ संघटनेचे पदाधिकारी, माता भगिनी मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत. निलेश सांबरे यांचे सुपुत्र धीरज सांबरे हे शहापूर तालुक्यात मागील 2 महिन्यांपासून तळ ठोकून प्रत्येक गाव पाड्यांवर पोहोचत आहेत. आज धीरज सांबरे यांचा वाढदिवस असून त्यांनी दिवसभर शहापूर तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये प्रचार करण्यामध्ये धन्यता मानली व गावपाड्यांवर जाऊन ग्रामीण भागातील जनतेसोबत संवाद साधला. सायंकाळी तईचीवाडी या अतिदुर्गम भागात धीरज निलेश सांबरे यांचा वाढदिवस जिजाऊ संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी साजरा केला. यावेळी ग्रामस्थांच्या सोबत सर्व पदाधिकाऱ्यांना घेऊन स्नेहभोजन करत आपला साधेपणा जपला. रात्री उशिरा धीरज सांबरे यांनी ताईचीवाडी येथून निरोप घेत असताना सर्व ग्रामस्थांचे आभार मानले व गावातील समस्या सोडवण्यासाठी जिजाऊ सदैव आपल्या सोबत असल्याचं ग्रामस्थांना सांगितलं.
साहेबांना तैचीवाडी गावकऱ्यांकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अनेक नेते होऊन गेले, पण धीरज साहेब स्वतः तैचीवाडी गावात उपस्थित राहून सर्व गावकऱ्यांना त्यांनी सहकार्य केलं, जेवणसुद्धा आयोजित केलं.
निलेश सांबरे यांचे सुपुत्र धीरज सांबरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही गावकऱ्यांनी त्यांना आमंत्रणाचा आग्रह केला. ते आमच्या गावात स्वतः उपस्थित राहिले व स्वतः सगळे गावकऱ्यांना घेऊन व लहान लहान मुलांना घेऊन तेही स्वतः उपस्थित राहून व केक कापला व आम्ही गावकऱ्यांनी सगळ्यांनी त्यांना जेवणाचा व्यवस्था केली आणि स्वतः पंक्तीला बसून ते स्वतः सगळे गावकऱ्यांच्या लहान लहान मुलांच्या सोबत जेवण केलं आणि आम्ही गावकरी, आमचे तेजवाडी ग्रामस्थ मंडळी यांच्यावरून त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा दिल्या आणि
2 मिनिट हां.
जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक आदरणीय निलेशजी सांबरे साहेब यांचे सुपुत्र धीरजदादा सांबरे यांना नडगाव विभाग जिजाऊ संघटना यांच्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.